आज आपण बैठक स्थितीतलं थोडंसं करायला अवघड पण अतिशय प्रभावी आणि परिणामकारक असं आसन पाहणार आहोत. त्याचं नाव आहे ardh matsendrasan. या आसनासंबंधी जे काही संशोधन झालेलं आहे त्याच्यातून असं लक्षात आलंय की सध्या जे मधुमेहाचं प्रमाण खूप भारतात वाढलेलं आहे, बळावलेलं आहे, तर त्या मधुमेहाचं मुख्य कारण म्हणजे आपल्या pancreas या अंतःस्रावी ग्रंथीतून इन्शुलिन हे योग्य प्रमाणात सिक्रेट न होणं. तर या इन्शुलिनच्या सिक्रेशनसाठी या pancreas ग्रंथीला स्टिम्युलेशन हे या आसनामध्ये अतिशय चांगलं मिळतं असं लक्षात आलेलं आहे. त्यामुळे मधुमेहींसाठी हे आसन करणं हे अतिशय उपयोगी ठरतं. त्याच वेळेला पाठीच्या कण्यालाही उत्तम पीळ मिळतो आणि आपला जो हिप जॉईंट आहे तोही चांगला ताणला जात असल्यामुळे काही प्रमाणात सायटिका ही व्याधी ही सुद्धा हल्लीच्या काळात जी खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे ती होऊ नये यासाठी आणि झाली असेल तर काही प्रमाणात त्याच्यावर एक उपचारात्मक असं म्हणूनही हे आसन करता येतं. आता या आसनाचं हे नाव असं काय आहे अर्धमत्स्येंद्रासन? तर नवनाथ संप्रदायांपैकी मच्छिंद्रनाथ या नाथांनी हे आसन शोधून काढलं असावं असं म्हटलं जातं, म्हणून त्याला अर्धमत्स्येंद्रासन असं म्हटलेलं आहे. आणि त्याच्या पुढची आणखीन एक स्थिती म्हणजे मत्स्येंद्रासन, ते ह्या आसनापेक्षाही आणखीन खूप जास्त अवघड असं आसन आहे, ते आपण परत कधीतरी बघणार आहोत. पण आज आपण बघूया ardh matsendrasan बैठक स्थितीतला. बैठक स्थितीसाठी दोन्ही पाय आपले गुडघ्यातून पूर्णपणे सरळ, पायाचे अंगठे टाचा जुळलेले, दोन्ही हात बरोबर खांद्याच्या खाली लंबरेषेत, हातांचे तळवे व्यवस्थित जमिनीवर टेकलेले, बोटं जुळलेली. आता डाव्या पायाने आपण जेव्हा हे आसन करणार आहोत त्यावेळेला पहिल्यांदा डावा पाय गुडघ्यात फोल्ड करायचा, डाव्या पायाचं पाऊल उजव्या गुडघ्याच्या शेजारी ठेवायचं. दोन या स्थितीत डावा पाय उचलून उजव्या गुडघ्याच्या पलीकडे ठेवायचा. त्या पुढच्या स्थितीमध्ये आपला उजवा पाय गुडघ्यात दुमडून उजव्या पायाची टाच ही डाव्या हिपला, नितंबाला टेकेल इतपत तो पाय दुमडायचा आहे. आता उजवा हात उचलून आपलं पोट आणि आपली डावी मांडी याच्यामधून नेऊन आपल्या डाव्या पायाची जी आर्च म्हणजे तळपायाचा जो एक कमानीसारखा भाग आहे तो पकडण्याचा प्रयत्न करायचा आणि नंतर आपला डावा हात जो आहे तो कमरेच्या मागे लपेटून डावीकडून मागे वळून पाहायचंय. यात आपल्याला दिसत असेल की आपली डावी मांडी ही पोटात दाबलीही गेलेली आहे आणि चांगली त्यामुळे पोट पिळलं जात आहे आणि त्यामुळे साहजिकच आपली जी pancreas नावाची जी ग्रंथी आहे त्याला अतिशय चांगल्या प्रकाराने ताण दाब पीळ मिळून एक उत्तम स्टिम्युलेशन असं मिळतंय. आता आसन सोडताना एकला मान सरळ करून समोर पाहायचं, दोनला डावा हात सोडून द्यायचा, तीनला उजवा हात सोडायचा, चारला उजवा पाय जो दुमडलेला आहे तो आधी सरळ करायचा, मग त्यानंतर डावा पाय जो उजव्या पायाच्या पलीकडे आहे तो डाव्याच बाजूला आणायचा, डावा पाय सरळ करायचा. आणि बैठक स्थितीतली आसनं करताना एक विश्रांतीचं आसन म्हणून जे नेहमी अतिशय छान आसन आहे ते म्हणजे समकाय आसन. ते आसन थोडंसं थोडा वेळ या आसनानंतर करणं हे जास्ती फायदेशीर आहे, कारण याच्यात पोट दाबलं गेलेलं असल्यामुळे थोडासा दम लागलेला असतो. तर हे समकाय आसन जे आहे यात आपले दोन्ही हात आपण मागे अगदी रिलॅक्स शिथिल अशा स्थितीत ठेवतो आणि आकाशाकडे तोंड करून डोळे मिटून शांतपणे शरीराला विश्रांती देतो. तर असं हे ardh matsendrasan हे आसन आपण पाहिलं.